नमस्कार मित्रांनो, मी RR Chande आणि तुम्ही पाहता माझं यूट्यूब चॅनल ज्ञानवर्धन. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे अतिशय महत्त्वपूर्ण आहे. यापूर्वी आपण जोडाक्षर क्रमांक 1 हा व्हिडिओ पाहिलेला आहे. असे 7 व्हिडिओ असणार आहे. आपण 7ही व्हिडिओ पहा, म्हणजे आपल्याला जोडाक्षराची जी संकल्पना आहे, जोडाक्षर आहे, आपल्याला जी अडचण येते ते पूर्ण दूर होणार आहे. आता इथे बघा, एकसारखे अक्षर जोडून तयार होणारे शब्द हा जोडाक्षराचा व्हिडिओ आज इथे पाहणार आहे. जेव्हा एकसारखे अक्षर एकाला एक जोडून येतात तेव्हा याचा उच्चार कसा होतो बघा. इथं क अर्धा क आहे, त्याला पूर्ण क जोडला तर उच्चार कसा झाला क, म्हणजे थोडासा उच्चार आपण लांब घेतो. आणि हेच आपल्याला इथे जाणून घ्यायचं आहे की कशा प्रकारे आपल्याला त्या अक्षराचा उच्चार करायचा आहे. शब्द समजा जर जोडाक्षर आले कसे वाचन करायचे आहे, एकसारखे जर अक्षर आले तर त्याचं वाचन कसं करायचं आहे, हेच महत्त्वाचं या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. खूप मुलं हे जोडाक्षरे वाचताना खूपच चुका करतात. समजा तर हल्ला शब्द घेतला तर आम्ही काही काही ठिकाणी पाहिला आहे का त्या विद्यार्थ्यांनी हलला असा शब्द वाचला आहे. असं होऊ नये म्हणून ह्या जोडाक्षराचा व्हिडिओ पाहणे खूप महत्त्वपूर्ण आपल्यासाठी ठरणार आहे. आता बघा काही शब्द बघूया. अर्धा क त्याला पूर्ण क लागला, क झाला. याचा शब्द पहा, अक्कल. बघा अर्धा प त्याला पूर्ण प, प झाला, थोडासा उच्चार असा लांब येते. गप्पा, दुप्पट. अर्धा स त्याला पूर्ण स लागला, स झाला. बस, रस्सा. म्हणजे इथे आपल्याला काय लक्षात ठेवायचं की याचा उच्चार कसा बससा नाही होत, गप्पा नाही होत. बघा काही काही विद्यार्थी वाचताना कसं वाचतात, दु प प ट बस स असं नाही, याचा उच्चार कसा बस रस्सा, म्हणजे याचा उच्चार थोडासा लांब होते. आता बघा समोरचं आपण अक्षर बघूया. अर्धा ट त्याला पूर्ण ट, ट झाला तयार. घट्ट, पट्टा. अर्धा ड, हां, अर्धा ड अधिक ड, ड झाला. खड्डा, अड्डा. अर्धा ल अधिक ल, ल झाला. किल्ला, हल्ला. म्हणजे याचा उच्चार थोडासा लांब येतो, हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. हल्ला वाचताना खूप विद्यार्थी कसं करतात, हलला असं नाही आहे, हल्ला, किल्ला नाही आहे, किल्ला. आणि आपल्याला हीच चूक काय करायची आहे लक्षात ठेवायची आहे. आता समोरचे अक्षर अजून पाहणार बघा. अर्धा च त्याला पूर्ण च, च झाला. कच्चा, गच्ची. अर्धा न अधिक पूर्ण न, न झाला. अन्न, 50. आता याच्यामध्ये पन्नास नाही, 50. अन्न नाही, अन्न असं वाचायचं आहे, अन्न 50. अर्धा म अधिक पूर्ण म, म झाला. हम्मा, गंमत. नाही तर कसं वाचायला इथे गम्मत असं नाही, गंमत, हम्मा. अर्धा ख अधिक पूर्ण ख, ख झाला. सख्खा, सख्खा का नाही, लक्षात ठेवा, इथे हेच चूक आपण करतो. सख्खा अशा प्रकारे वाचायचं आहे. समोरचे बघा अक्षर बघूया. अर्धा ठ अधिक पूर्ण ठ, ठ झाला. लठ्ठ, मठ्ठ असे शब्द तयार होतात. अर्धा द अधिक पूर्ण the, the झाला. बद्दल, मुद्दाम. अर्धा त अधिक पूर्ण त, त तयार झाला. पत्ता, हत्ती. अर्धा श त्याला पूर्ण श जोडला, श. इश्श, हुश्श. म्हणजे थोडासा उच्चार कसा होते, लांब होते. आता शब्द बघूया याच्यावर. बघा, काळजीपूर्वक लक्षात घ्या, प्रत्येक शब्द तुम्हाला उच्चारायचा आहे, म्हणायचा आहे. म्हणजे तुम्हाला कसं याच्यावर जे कन्फ्युजन होतं ना बालमित्रांनो, गैरसमज होता, कन्फ्युजन होतं, ते पूर्णपणे दूर होईल. बघा, धक्का. पहा इथे कसं धक्का वाचता, धक्का असं वाचता नाही, वाचताना कसं चुका करतात, लुचचा, जिननस, अततर, शिललक, खगडा, किलला असे वाचतात. हे आपल्याला चूक करायची नाही. ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला तेच पाहायचं आहे. धक्का, लुच्चा, जिन्नस, म्हणजे मागे म्हणायचं आपल्याला अत्तर, खड्डा, किल्ला, दिल्ली, विठ्ठल, शिल्लक, बहादर, इयत्ता, पक्का. अशा प्रकारे हे शब्द आहे. आपल्याला याचं वाचन करायचं आहे. म्हणजे तुम्ही जर वारंवार वाचन करा, याचा अभ्यास कराल तर तुम्हाला कसं होईल, ते चटकन समजेल. आता अजून याच्यावरचे शब्द बघूया, अजून सोपं जाईल आपल्याला. बघा, डुक्कर, हल्ला, टक्कर, घट्ट, चिठ्ठी, माझ्या मागे म्हणा, थट्टा, पट्टी, हट्टी, गट्टी, नक्कल, उत्तम, उत्तर. अशा प्रकारे शब्द आहेत. आपल्याला दोन समजा जर अक्षर एकत्र आले, जोडले गेले तर त्याचा उच्चार थोडासा लांब होतो. आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे आणि ह्या जोडाक्षराचा अभ्यास करायचा आहे. माझा व्हिडिओ बघितल्याबरोबर सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.